सरकारी कर्मचाऱ्यांचा विविध प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेतर्फे धरणे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. सुधारित राष्ट्रीय सेवानिवृत्ती योजनेची अंमलबजावणी करण्यासंदर्भात तात्काळ परिपत्रक जारी करावे. खुल्लर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध करावा. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण रद्द करावे. सर्व संवर्गातील रिक्त पदे त्वरित भरण्यात यावी. सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात यावे, या मागण्यांसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या आदेशान्वये आज पूर्ण महाराष्ट्रभर एकूण सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी आज महाराष्ट्रभर आंदोलन छेडलेलं आहे. त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी सदरचा सत्याग्रहाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. ज्या काही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या किंवा इतर शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या एकूण एक ते पंधरा मागण्या ह्या शासनाकडे प्रलंबित आहेत. या मागण्यांच्या मंजुरीसाठी सर्व राज्य सरकारी कर्मचारी बाकीचे यांनी आज हे आंदोलन पुकारून मागण्या कशा पदरात पडतील, शासनाचं आता बजेट अधिवेशन सुरू आहे, या बजेट अधिवेशनमध्ये या पुरवणी मागण्या म्हणून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या कशा पदरात पडतील याबाबत आम्ही कर्मचारी संघटना आग्रही आहोत. शासनाने आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यांकडे शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून त्या मागण्या मंजूर करण्यात याव्यात असं मी जळगाव जिल्हा राज्य सरकारी कर्मचारीचा अध्यक्ष म्हणून मगन पाटील तसेच माध्यमिक शिक्षक समितीचे चेअरमन आदरणीय श्री भिरुड सर, आमच्या उपस्थित असलेले सर्व कर्मचारी आजच्या या स सत्याग्रहात सहभागी झाले होते.
नवनवीन बातम्यांसाठी आपल्या लोकल टू ग्लोबल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.